मी पंजाब हवामान अभ्यासक आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्र धुळे नंदुरबार जळगाव नाशिक सट्टाणा मालगाव मालेगावपर्यंत तीस ऑगस्ट पर्यंत भाग बदलत पाऊस राहील म्हणून ही अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर नाशिक साठाना म्हणजे धुळे नंदुरबार जळगावकडं नाशिककडं उत्तर महाराष्ट्र की एक तीस एक दोन तीनला उघाड भेटेल म्हणजे तीन दिवस थोडे उघाड भेटेल म्हणजे पावसाचा जोर ओसरेल त्याच्यानंतर एक दिन एक दोन तीन सप्टेंबरला परत उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा जसं आत्ता पडला ना तसंच पुन्हा परत एकदा उत्तर महाराष्ट्राकडे एक दोन तीन सप्टेंबरला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आता विदर्भ मराठवाड्याकडून बघू विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये सध्या म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एकतीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या कारण की दुपारपर्यंत तुम्हाला दोन वाजेपर्यंत थोडी उघड भेटणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमचे कामं करून घ्या कारण की विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि मराठवाडा मराठवाड्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहाला जोरात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यात जसा माकडे पाऊस पडला तशी परिस्थिती आपल्याकडे होणार आहे म्हणजे एक ते पाचच्या दरम्यान पोळ्याच्या वेळेस विदर्भ मराठवाड्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छुक तो पाऊस म्हणजे कसा कसा येणार आहे तुम्हाला सांगतो एक तारखेपासून तो पाऊस नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली आदिलाबाद धर्माबाद नांदेड हिंगोली वाशिम अकोला अमरावती अचलपूर अकुट बुलढाणा जळगाव जळगाव जामोद जालना बीड परभणी लातूर उस्मानाबाद नगर संभाजीनगर कन्नड वैजापूर गंगापूर जळगाव धुळे नाशिक सटाणा मालेगाव म्हणजे तो पाऊस तसाच नाशिककडे जाणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे दोन तीन चारला म पश्चिम महाराष्ट्रात सरीवसरी येतील हे अंदाज लक्षात येतात पश्चिम महाराष्ट्र पुणे या भागामध्ये म्हणजे खूप मोठा पडणार नाही तिकडं थोडा पावसाचा जोर ओसर सातारा सांगलीकडं पश्चिम महाराष्ट्राकडं पण तिकडं मात्र दोन तीन चार सप्टेंबरला सरीवसरी चालू राहतील पण हे अंदाज लक्षात येतात कोकण आणि मुंबईचा पाऊस आहे कंपल्सरी चालू राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं जास्त पाऊस म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा विदर्भ मराठवाड्यात म्हणजे खूप विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सांगू इच्छितो गुजरातचे जर नातेवाईक असेल तर त्यांना सांगा की आणखीन गुजरातमध्ये तीस तारखेपर्यंत खूप मोठा पाऊस राहणार आहे महाप्रलय होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर